श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सगळ्यांना, सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, दादांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या घरातल्या गणपतीचं आगमन याचा व्हिडिओ उद्याला येईल तुम्हाला. आज व्हिडिओ तुम्हाला काल मी जी हरतालिकेची पूजा केलेली होती त्याचा व्हिडिओ आज येणार आहे. आणि पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सगळ्यांचं जीवन आनंदाने उत्साहाने भरभरून जाऊन दे, हीच गणरायाचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर मी हरतालिकेची पूजा काल कशी केली होती ती दाखवते. तर सगळ्यात आधी मी खाली स्वस्तिक काढून घेतलेला आहे रांगोळीने. तुम्ही ओम स्वस्तिक काहीही काढू शकता. त्यानंतर हा चौरंग वगैरे स्वच्छ मी पुसून घेतलेले आहे. तिथली जी जागा होती ती गोमूत्र टाकून व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. आणि हे जे स्टँड आहे ते भाच्याने मला तयार करून दिलेले होते. तर त्याला मी जी आपली कन्हेरी असते फुलांसकट कन्हेरी आणि आंब्याचे ढाळे लावलेले आहेत. एक एक जण इथं केळीचे जे खांब असतात किंवा जी कर्दळ असते तीसुद्धा लावतात. आणि छोटंसं असं डेकोरेशन पण मी वरती करून घेतलेलं आहे, जेणेकरून उद्याला मग कसं होतं, ज्यावेळी गणपती बाप्पा येतात त्यावेळी खूप गोंधळ होतं, म्हणून मग पाठीमागचं थोडंसं मी असं कापड वगैरे लावून घेतलेलं आहे आणि राहिलेलं मग उद्याला करणार आहे. आणि माझी मेहंदी बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने रंगलेली आहे. मी पूजेला बसायच्या आधी सगळी तयारी करून घेतलेली होती, जेणेकरून आपल्याला सारखं सारखं उठावं लागणार नाही, कारण की घरात कोणीही नसल्यामुळे मग सारखं सारखं आपल्याला उठावं लागतं. आणि सगळ्यात आधी मी समईची पूजा करून घेतलेली आहे आणि समई प्रज्वलित करून घेतलेली आहे, कारण कोणती पण पूजा असून दे आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे समईला मी हळदी कुंकू अक्षदा लावून एखादं फूल वाहून मग पूजा करून घेऊन समई प्रज्वलित केलेली आहे. एकच समई लावली मी, तिकडली काही लावली नाही, कारण की मला पूजा करताना अवघड होणार. आणि कसं होतं एखाद्या वेळेस आपली मग साडी वगैरे लागू शकते त्याला किंवा हाताला आपल्या भाजू शकतं, त्यामुळं मी एकच समई लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथं आता मी वाळूची शिवपिंड तयार करत आहे. छोटीशीच शिवपिंड मी तयार केलेली आहे, जास्त काही मोठी केली नाही. आपण ह्या अखंड चौरंगावर संपूर्ण कैलास तयार करणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान शिवपिंड आपली झालेली आहे.
आणि त्यात काय झालेलं, वाळू मी धुवून ठेवल्यामुळे थोडीशी ओली होती, त्यामुळे ती वाळू अजिबात इकडं तिकडं पसरत नव्हती. एका ठिकाणी व्यवस्थित जसं मी बसवल तसं ती वाळू व्यवस्थित बसत होती. वाळू जर ओली नसती तर ती अजिबात व्यवस्थित बसली नसती. त्यामुळं मी थोडीशी वाळू ती म्हणजे धुवायचीच असते वाळू आणि धुवून मगच वापरायची असते. खरं वाळूची शिवपिंड बनवताना मला अजिबात कोणत्याही पद्धतीचा त्रास झाला नाही. खूप छान पद्धतीने म्हणजे शिवपिंड तयार झाली. आणि जर पूर्ण अशी वाळलेली वाळू असती तर एवढी छान शिवपिंड मग आपली तयार झाली नसती. श्री तर आमचा म्हणत होता, मम्मी तू काय कार्यानुभवमध्ये एक नंबर आणत होतीस का, म्हणजे सगळी व्यवस्थित अशी शिवपिंड तुनं तयार केलेली आहेस. छोटीशीच तयार केली पण किती छान झालेली आहे. आता शिवपिंड तर आपली तयार झालेली आहे. त्याला साईडनं जे असं निमुळता भाग वगैरे असतो शिवपिंडीमध्ये, आता तो मी काठीच्या सहाय्याने जी उदबत्तीची काडी होती ती घेतलेली आहे आणि त्यानं मी तो भाग बनवत आहे. जेवढं आपण मन लावून करू तेवढं ते व्यवस्थित होतं. आणि इच्छा ते ते शक्ती म्हणल्यासारखं, आपली जर इच्छा असेल तर सगळं सगळं मिळतं, लक्षात ठेवा. रोज एखादं फूलसुद्धा मला पूजेला मिळत नाही, पण या दिवशी एवढी फुलं मिळाली, ती पण पांढरी फुलं केवढी मिळाली. आणि मी विचार करत होते आता ते एवढ्या 16 पत्री कुठनं आणायच्या, तर सगळ्या 16च्या 16 पत्री मिळाल्या. एका ठिकाणी तर मी गेलेले तिथं त्या काकीस नुसता म्हटलं मी मला हरतालिकेसाठी हे पाहिजे ते पाहिजे, तर त्यांनी जवळजवळ 2-3 पत्री त्यांच्या इथल्या आणून दिल्या. म्हणजे अशी पण लोकं आहेत की म्हणजे पूजेसाठी म्हटलं की काही नाही म्हणत नाही, उलट आणखीन मदत करतात. आणि मला म्हणत होत्या हे लागते ते लागते, ते घे जा हे घे जा. मी म्हटलं नाही, बिन विचारता जर घेतलं तर काहीतरी म्हणतील म्हणून मी विचारूनच घेते म्हटलं, नाहीतर जेवढ्या मिळतात तेवढ्याच घालणार आहे म्हटलं मी. आणि ही सगळी पूजा करत असताना मी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणतच ही पूजा केलेली आहे, किंवा उमा महेश्वराय नमः असं म्हणत जरी पूजा केला तरीसुद्धा चालेल. आणि साईडनं मी असं मंदिर तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं बघू शकता तुम्ही, पूर्ण कैलास पर्वत आपण तयार केलेला आहे चौरंगावर. अर्ध्या पाऊण तासामध्ये पूर्ण झालं.
मैत्रिणींनो, संपूर्ण कैलास आपण चौरंगावर तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान झालेला आहे, मस्त वाटत आहे बघून. हे पहा, महादेवाची पिंड किती मस्त झालेली आहे. आणि माता पार्वती, तिची सखी, गणपती आणि नंदी, आणि पूर्ण मी असं मंदिर तयार केलेलं आहे. आणि आपण हे शिवलेलं बघू शकता तुम्ही, किती छान दिसत आहे समईखाली, मस्तच वाटत आहे.
ओम गण गणपते नमः. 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 गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. स्नानं समर्पयामि. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. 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 नमः शिवाय. नमः शिवाय. नमः शिवाय. दाखव.
सगळ्यात आधी गणपतीची स्थापना करून घेतली. म्हणजे गणपती बाप्पांना आपण वाळू स्वरूप जे त्यांचं स्वरूप तयार केलेलं होतं त्याला अभिषेक घालून घेतला पंचामृताने, परत पाण्याने आणि हळदी कुंकू, परत अक्षदा फूल आणि आपण जे दुर्वा निवडून घेतलेल्या होत्या त्या घातल्या. त्यानंतर माता पार्वती आणि तिची सखी यांची त्यांनासुद्धा पंचामृताने वगैरे अभिषेक घालून त्यांचीसुद्धा हळदी कुंकू लावून, परत हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून, कापसाचं वस्त्र वाहून त्यांचीसुद्धा पूजा केलेली आहे. त्यानंतर महादेवांची पूजा केलेली आहे आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत. त्यांना गोकर्णाचं फूल, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ सगळं अर्पण केलेलं आहे. आणि त्यानंतर 16 पत्री ज्या आपण घेतलेल्या होत्या त्या पत्रींची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. आणि आता 108 बेलपानं मी इथं वाहणार आहे. तर हे वाहण्यासाठी मी स्त्रीला काय केलं तर माळ घेऊन बसायला लावलं आणि मी इकडं हे करत आहे, मी इकडं बेलपान वाहत आहे.
त्या काकीने अंदाजेच दिलेल्या होत्या बेलपान, पण बरोबर 108 बेलपानं झाली. त्यानंतर माता पार्वती आणि तिची जी सखी होती त्यांची मी हळदी कुंकू परत जे वटीचं सामान आणलेले त्याने वटी भरून घेतलेले आहे आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि महादेवांना आणि माता पार्वतीला सखीला वगैरे मी दूध पंचामृताचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता ही बेलपानं थोडी काढून घेते, कारण आपल्याला पत्रे वगैरे वाहायचे आहेत आणि त्या पत्र्यांचा स्पर्श महादेवाच्या पिंडीला हा झाला पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून मी ते थोडीशी बेलपानं साईडला करून घेतली आणि पत्र्यांची पण आता वाहल्यानंतर पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षदा फुलं सगळी वाहून त्यांना नमस्कार करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला हरतालिका देवीची जी कथा असते ती कथा वाचायची असते. पांढरी फुले भरपूर होती त्यामुळे मी सगळी वाहून घेतली. तर बघू शकता तुम्ही किती छान आपलं शिवालय दिसत आहे. असं बघून म्हणजे त्याच्याकडे बघितलं की असं बघतच राहावं इतकं वाटत होतं. मला वाटत होतं एक दोन फुलं तर अशी मिळतील का पांढरी आज, असं वाटत होतं. पण केवढी फुलं मिळाली. अक्षरशः ह्यांनी सकाळी घेऊन आले आणि श्रीला पण तिथे काकी आहेत त्यांनी दिली. म्हणजे त्यांना काय माहीत नव्हतं माझी हरतालिकेची पूजा वगैरे आहे असं काय माहीत नव्हतं. त्याला सहज विचारलं मम्मी काय करते, तर आई मम्मी म्हणाल्या तू पूजा करताय तर घेऊन जा म्हणली फुलं, थांब मी तोडून देतो. त्यांच्या झाडाची फुलं त्यांनी तोडून दिलेली होती. बघू शकता तुम्ही पूर्ण आपलं शिवालय फुलांनी असं गच्च झालेलं आहे. आणि मी त्यानंतर नैवेद्य दाखवून घेतला. तुम्ही 5 फळे ठेवू शकता किंवा 1-2 फळे ठेवला तरी चालेल. आता मी इथं केळी ठेवलेले आहेत 4 आणि त्यानंतर मक्याचं कणीस हे मात्र लागतं, त्याचा मान असतो. मग ते मक्याचं कणीस आणि हे ठेवले, फळं जी ठेवलेली होती त्याचा नैवेद्य दाखवून घेतला. आणि त्यानंतर हरतालिका मातेची जी कहाणी होती ती वाचली. कहाणी तर खूप छान आहे, ऐकताना वाचतानाच असा अंगावर शहारे येत होते आणि मला नुसतं असे फोटोच काढत बसावे वाटायला लागलेले किंवा शूटिंगच करत बसावं वाटलं. आपण करत जातो पण आपल्याला म्हणजे एवढी छान पूजा होईल असं काय वाटत नाही. आणि शेवटी करून घेणंसुद्धा त्या देवाच्या हातातच असतं, लक्षात ठेवा, आपल्या हातात काही नसतं. त्यानंतर मी अशी छोटीशी साईडनं रांगोळी काढली. रांगोळी काढल्यावर तर पूजेला काय वेगळंच गेटअप येतं आणि आपण कुठं पण असू दे रांगोळीमुळे किती छान गेटअप येतं बघू शकता तुम्ही. जास्त काही कलर पण नाही आहेत माझ्याकडे, एकच कलर होता तोच घातला आणि साईडनं अशी थोडीशी त्याला बॉर्डर वगैरे केली सिम्पलच, पण तरीसुद्धा बघू शकता किती म्हणजे त्याचा लुक काय वेगळाच आलेला आहे. हरतालिके दिवशी दिवसभर उपवास फळं वगैरे खाल्ली तर चालतात तुम्ही, किंवा एक एक जण एक एक खारीक खाऊनसुद्धा करतात. ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, लक्षात ठेवा. पण हे व्रत थोडं कडक असतं आणि हे व्रत कसं असतं, कितीही अडचणी येऊन देत पण हे व्रत अजिबात म्हणजे मोडायचं नसतं. कितीही काही अडचणी येऊन देत, एक वेळ पूजा राहील तर चालते, पण उपवास हा मोडून चालत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं करत असताना ते व्यवस्थित करावं. त्यानंतर एक सुवासीन आलेली घरी, तर तिची माझ्याजवळ काही साहित्य नव्हतं, तर थोडं हळदी कुंकू, खारी, खोबरं, बदाम, सुपारी हे सगळं एखादं फळ घालून तिची ओटी भरली. तर मैत्रिणींनो, हरतालिकेची पूजा मी अशा पद्धतीने केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो हरतालिकेची पूजा झाल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. आंघोळ वगैरे झाली, सडा रांगोळी वगैरे करून आले मी, लोटून वगैरे काढलं आणि सगळ्यात आधी भात लावून घेतला, कारण आपल्याला जी हरतालिकेची पूजा आपण केलेली होती त्याची उत्तर पूजा आधी केली पाहिजे. तर भात लावून घेतला, दही भाताचा नैवेद्य आपल्याला दाखवावा लागतो. तर दोन मुटके काढून घेतली, त्याच्यावर दही आणि भातावर दही घातलं आणि आपला हा नैवेद्य तयार आहे. तर सगळ्यात आधी दिवा लावून घेतलेला आहे मी, म्हणजे समई लावून घेतलेल्या आहेत शांत झालेल्या. त्यानंतर उदबत्ती वगैरे लावून घेतली आणि आरती करून घेतली गणपतीची, देवीची आणि हरतालिकेची आणि शंकराची. आणि त्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणून आरती करून घेतली आणि त्यानंतर मग पुनरागमनायच म्हणायचं आणि पूर्ण पूजेवर अक्षता वाहायच्या आहेत, पाया पडायचा आहे, आपली जी इच्छा असेल ती मागायची आहे. आणि पूजा उत्तर पूजा मी सगळी फुलं वगैरे एका पिशवीत भरून ठेवली. आणि महादेवाची जी आपण पिंड तयार केलेली होती तर ती अजिबात म्हणजे एवढ्या पत्री, एवढं बेलपान सगळं घातलेलं होतं आणि वाळूची पिंड असल्यामुळे थोडी तरी म्हणजे इकडं तिकडं ती विस्कटली असती, पण अजिबात नाही, लक्षात ठेवा, जशी पिंड आहे तशीच आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने आता भरून ठेवलेलं आहे. आणि हे सगळं साहित्य आपल्याला पूजेचं वाहत्या पाण्यामध्येच सोडायचं, इकडे तिकडे अजिबात टाकायचं नाही. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.